महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या प्रयत्नातून आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री आदरणीय राधाकृष्णजी विखे साहेब यांच्या माध्यमातून आपल्या akole तालुक्यातील जिल्हा परिषद देवठाण गटातील गटामध्ये काही गावांना जनसुविधा योजनेअंतर्गत दलित वस्ती सुधार योजना आणि गावागावांमध्ये वाड्या वस्त्यांवर डिप्या बसवणे अशा जनसुविधा योजनेतून जिल्हा वार्षिक नियोजनमधून साधारणपणे दोन कोटी रुपयाचा निधी आपल्या ह्या सगळ्या कामांना मंजूर झालेला आहे. आणि म्हणून त्या कामांचं उद्घाटन सोहळा ह्या सर्व गावागावांमध्ये या ठिकाणी होतो आहे. खरं तर सुरुवातीला सतरा तारीख तारखेला हा कार्यक्रम जाहीर झाला होता. सतरा तारखेला अधिवेशन चालू असल्यामुळं थोडंसं पालकमंत्र्यांच्या सूचनेनुसार तो कार्यक्रम वीस तारखेला गेला, म्हणजे उद्या होणार होता. परंतु उद्या देखील सुद्धा मुंबईला सर्व मंत्रिमंडळाची, महाराष्ट्रातल्या अनेक मंत्र्यांची काहीतरी महत्त्वाची बैठक असल्यामुळं कालच पुन्हा पालकमंत्र्यांच्या सूचना आम्हा सर्वांना होत्या का वीस तारखेचा कार्यक्रम हा सोमवार दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला तो करावा. आणि मग त्या कार्यक्रमाची रूपरेषा, त्या कार्यक्रमाचं स्वरूप कसं असावं, त्याचं नियोजन करण्यासाठी, त्याचा स्वरूप सांगण्यासाठी खरं तर आजची बैठक या ठिकाणी आम्ही आयोजित केलेली आहे. आपल्या ह्या बैठकीसाठी आपल्या शिवसेनेचे तालुका प्रमुख आदरणीय सुशांतजी गजे साहेब आहेत, तालुका कार्याध्यक्ष जगनसेठ देशमुख आहेत, शिवसेनेचे जिल्हा समन्वयक भोर साहेब आहेत, आमचे शिवसेनेचे नेते लाडूशेठ दळवी आहेत, भारतीय जनता पार्टीचे नेते अरुणभाऊ शेळके, आमचे शिवसेनेचे उपतालुका प्रमुख शिवाजीभाऊ पाटोळे, उपतालुका प्रमुख गणेशभाऊ पापळ, देवठाण जिल्हा परिषद गटातील शिवसेना आणि भाजपचे गावागावातले सर्वच प्रमुख पदाधिकारी खरं तर या निमित्तानं उपस्थित आहे. अनेकांची आपल्या सर्वांना नावं घेता येतील. त्याच्यामध्ये मेंदुरीचे आमचे देवठाण गणाचे गणप्रमुख दादाभाऊ रणपिसे आहेत, किसान सेलचे उपाध्यक्ष भाऊसाहेब चासकर आहेत, बहिरवाडी गावचे भार भारतीय जनता पार्टीचे नेते सागरभाऊ चासकर आहेत, टाकळी गावचे बी जे पीचे नेते संतोषभाऊ तिकांडे आहेत, बहिरवाडीचे गोकुळभाऊ वाघ, कांतारभाऊ मेंगाळ, त्याच्यानंतर रेड्याचे आमचे दत्ताभाऊ बंदावणे, कुंभेफळचे नवनाथभाऊ पांडे, तांबोळचे बाळासाहेब मध्ये असतील, नवनाथभाऊ मध्ये असतील, किसनभाऊ पोकळे, मच्छूभाऊ सिंगवे, गणोऱ्याचे आमचे गणप्रमुख प्रवीणभाऊ मालुंजकर, त्यांच्यावर आले सर्व कार्यकर्ते, देवठाण गावचे माजी उपसरपंच आनंदभाऊ गिरे असतील, केशवभाऊ बोडके असतील, राजूभाऊ उघडे, या सर्वांसहित अनेक प्रमुख पदाधिकारी सुभाषभाऊ मालुंजकर आहेत, महेशभाऊ देशमुख आहेत, शिवसेना आणि भाजपचे विशेष करून जिल्हा परिषद देवठाण गटातील सर्वच गावागावांचे प्रमुख पदाधिकारी या पत्रकार परिषदेसाठी या निमित्तानं उपस्थित आहेत. आणि आपल्या तालुक्यातील सर्व पत्रकार आपलं मनापासून अशा प्रकारचं स्वागत या निमित्तानं करतो. खरं तर काही दिवसापूर्वी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेबांच्या प्रयत्नातून आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय विखे पाटलांच्या माध्यमातून काही विकास कामं आपण या तालुक्यामध्ये आणलेली. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं धामणगाव आवारी गटातील पण काही गावं आहेत आणि आता ज्या कामांचं उद्घाटन होतं आहे त्या जिल्हा परिषद देवठाण गटामध्ये जिल्हा वार्षिक नियोजनमधून साधारणपणे दोन कोटी आणि ग्रामपंचायतचे देवठाण गावातील साधारणपणे दोन कोटी, त्याचप्रमाणे पर्यटनमधून देवठाण गावातील खंडोबा मंदिरासाठी मला वाटतं दोन कोटी रुपये असे अनेक वेगवेगळे विकास कामं त्या देवठाण गावामध्ये या निमित्तानं मंजूर झालेली आहे. आणि मग त्या कार्य त्या सर्व विकास कामांचं उद्घाटन आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय विखे पाटील आणि महाराष्ट्र राज्याचे शिक्षणमंत्री आदरणीय दादाजी भुसे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ती सगळी उद्घाटनं होणार आहे. आणि म्हणून बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला म्हणजे सोमवारी सकाळी बारा वाजता या दोन्ही मंत्री महोदयांचं आगमन निळवंडे या ठिकाणी होणार आहे. निळवंडे कोकणेवाडी निळवंडे जो काही पूल आहे त्या पुलाचं बारा वाजता उद्घाटन होणार आहे. बारा साडेबारा वाजता निळवंडे गेस्ट हाऊसला एक बैठकीचं त्या ठिकाणी आयोजन आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि बरोबर तीन वाजता मेंदुरीपासून तर देवठाणपर्यंत त्या देवठाण जिल्हा परिषद गटामध्ये जी गावं येतात, मग मेंदुरी आहे, बैरवाडी आहे, टाकळी, ढोकरी, गर्दनी, खानापूर, रेडे, कुंभेफळ, तांबोळ, विरगाव, पिंपळगाव निपाणी, ग गणोरे, हिवरगाव, डोंगरगाव आणि देवठाण आणि मग सावरगाव या सर्व गावांमध्ये दहा दहा लाख रुपये, पाच पाच लाख रुपये, दोन दोन लाख रुपयाचे असे वेगवेगळी कामं आपण त्या गटामध्ये घेतलेली आहे. आणि मग त्या सर्व कामांचे उद्घाटनं आदरणीय पालकमंत्री विखे पाटील आणि महाराष्ट्र राज्याचे शिक्षणमंत्री आदरणीय दादाजी भुसे साहेब तीन वाजता ह्या सगळ्या उद्घाटनाला सुरुवात होईल. आणि बरोबर सहा सात वाजेपर्यंत देवठाण ह्या गटातले सगळे उद्घाटनं करत करत देवठाण गावामध्ये सात वाजता पोहोचतील. आणि मग देवठाण गटातल्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आणि शिवसेना भाजप तालुक्यातील सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या वतीनं त्या ठिकाणी सभा आयोजित केलेली आहे. त्याच्यामध्ये त्या सभेला स्वतः पालकमंत्री आदरणीय विखे पाटील उपस्थित राहणार आहे. महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री आदरणीय दादाजी भुसे साहेब त्या याच्यासाठी उपस्थित राहणार आहे. त्याचबरोबर आमचे सगळ्यांचे मार्गदर्शक आपल्या शिर्डी साई संस्थांचे विश्वस्त डॉक्टर जालिंदरजी भोर साहेब, त्याच्यानंतर संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय अमोलजी खताळ साहेब, या चार प्रमुख नेत्यांच्या शुभ हस्ते या सगळ्या विकास कामांचं उद्घाटन होणार आहे. आणि म्हणून या सभेकरिता आपल्या akole विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आदरणीय वैभवभाऊ पिचड आणि आपल्या तालुक्यातील युवा नेते जिल्हा बँकेचे संचालक आदरणीय अमितदादा भांगरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ती सभा या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि म्हणून या सभेसाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं यासाठी स्वतः अरुणभाऊ शेळके असतील, रावसाहेब वाकचौरे असतील, बाकी शिवाजीभाऊ पाटोळे आणि शिवसेना आणि भाजपचे सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आपल्याला आव्हान करण्यासाठी आणि आपल्याला विनंती करण्यासाठी ही सगळी आज प्रेस कॉन्फरन्स आम्ही सर्वांनी आयोजित केलेली आहे. आणि म्हणून बावीस तारखेला सोमवारी बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी तीन ते सात या वेळेमध्ये हा सगळा कार्यक्रम होणार आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीनं विशेष करून देवठाण जिल्हा परिषद गटातील सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांना आणि akole विधानसभा मतदारसंघातील शिवसेना भाजपच्या सर्व प्रमुख नेत्यांना या निमित्तानं मी आवाहन करतो की बावीस तारखेला सकाळी बारा वाजल्यापासून निळवंडे ते देवठाण या गटामध्ये दोन्ही मंत्री महोदयांचा दौरा आपण आयोजित केलेला आहे. त्या दौऱ्यासाठी हे दोन्ही प्रमुख मंत्री महोदय त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. आणि म्हणून माजी आमदार वैभवराव पिचड साहेब असतील, आदरणीय अमितदादा भांगरे असतील, या दोघांच्या वतीनं मी ह्या तालुक्यातील ह्या तिन्ही नेत्यांच्या तिन्ही प्रमुख कार्यकर्त्यांना विनंती करतो की अत्यंत मोठा सोहळा आपण देवठामध्ये आयोजित केलेला आहे, त्यासाठी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशा प्रकारचं आव्हान आपल्या सर्वांना करतो.
भाजपच्या नेत्या सुनीताताई भांगरे यांनी सुद्धा आता भाजपमध्ये प्रवेश केला, त्यांना आमंत्रित नाही केलं.
त्या सुद्धा त्या कार्यक्रमाला आहेत. उद्घाटनांचे जे काही गावटोगाव आपण बोर्ड लावलेले पोट प्रोटोकॉलप्रमाणे सुनीताताईंचं नाव त्या याच्यामध्ये आहे. जालिंदर वाकचौरे त्या गटाचे जिल्हा परिषद सदस्य आहे, ते देखील सुद्धा त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. तशी आम्ही विनंती सर्वांना केलेली आहे. शिवसेना भाजपचे जे काही प्रमुख नेते या तालुक्यातले सर्वांना मान सन्मानानं त्या कार्यक्रमासाठी आम्ही सर्वांनी आमंत्रित केलेले आहे.
युती म्हणून राष्ट्रवादीला पण नाही सांगितलेलं का मंत्री महोदय येतात म्हणून?
ते आता माजी आमदार वैभवराव पिचड साहेब असतील आणि अमितदादा भांगरे आणि मी आम्ही तिघांनी तो कार्यक्रम खरं तर आयोजित केलेला आहे. आणि म्हणून वैभवरावांवर जबाबदारी आम्ही त्यांना विनंती केलेली का आपल्या पक्षातले ज्या तालुक्यातले विशेष करून त्या गटातले आपले जे पदाधिकारी असतील त्यांनी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. अमितदादा भांगरेंना आम्ही विनंती केलेली आहे का बाबा त्या गटातले आपापल्या विचाराचे जे काही लोक असतील त्यांना विनंती करा आपण त्या कार्यक्रमाला या. आणि शिवसेनेच्या वतीनं आम्ही सगळं नियोजन करतोय, आमचे सगळे प्रमुख लोक त्या ठिकाणी उपस्थित राहिले पाहिजे. राजूरला काही दिवसापूर्वी जी आमची तिघांची सभा झाली त्याला जोड म्हणून खालच्या भागामध्ये तिघांची सभा एकत्रित व्हावी हाच खरं तर यामागचा उद्देश होता. आणि म्हणून त्या कार्यक्रमाला पालकमंत्र्यांची वेळ घेऊन आणि शिवसेनेचे एक मंत्री असावं म्हणून दादा भुसेंना आम्ही आमंत्रित केले. असं दोन मंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये आणि ह्या आमच्या तीन प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत ही सभा त्या ठिकाणी आयोजित केलेली आहे.
याचा अर्थ अकोल्यामध्ये शिवसेना, भाजप आणि शरद पवार गट अशी युती झालेली हे नक्की आहे का?
अजून त्याबद्दल अधिकृत काही घोषणा झालेली नाही आहे, परंतु तालुक्यामध्ये या तालुक्याच्या हिसा हितासाठी, या तालुक्याच्या एकीकरणासाठी आम्हा तिन्ही नेत्यांना जे जे काही चांगलं करतील तो करण्याचा प्रयत्न आम्ही या निमित्तानं करतोय. अजून निवडणूक आता आपली परत एकदा पुढे गेलेली आहे, काही फेरबदल पण आरक्षणांमध्ये होऊ शकतात आणि म्हणून युती कोणाबरोबर कशी होईल त्याच्याबद्दल तर काय अजून आम्हाला त्याबद्दल काही बोलता येणार नाही. शेवटी वरचे नेते निर्णय घेतील, त्याचं पालन आम्ही सर्वजण करणार आहे. परंतु ह्या तालुक्यामध्ये सर्व जनतेचा एक कानोसा होता का बाबा किमान ह्या तिघांनी तरी एकत्र राहिलं पाहिजे आणि म्हणून आदरणीय वैभवरावांच्या नेतृत्वाखाली, आम्ही दादांच्या नेतृत्वाखाली राजूरला आदिवासी भागातली एक सभा त्या ठिकाणी पार पडली आणि म्हणून खालच्या भागामध्ये एखादी सभा व्हावी, मग त्या ह्या उद्घाटनाच्या निमित्तानं मी त्या सभेचं आयोजन केलेलं आहे आणि म्हणून त्या सभेला आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं हे आवाहन करण्यासाठीच ही बैठक आयोजित केलेली आहे.
निळवंडेला आपण बैठक ठेवली, मात्र संगमनेरच्या सभेत आपण देखील होतात. मग अजित नवले असं म्हणाले की पालकमंत्री akole तालुक्यात जर येत असतील तर महात्मा फुले चौकातच त्यांना अडवलं जाईल, याबाबत काय?
असे पालकमंत्र्यांनी आम्हाला ह्या तालुक्यातल्या काही गावांना कामं झाली पाहिजे त्यासाठी निधी दिलेला आहे आणि म्हणून त्या कामांचं उद्घाटन होतं आहे, त्याची त्याच्या कार्यक्रमाचे आयोजक आम्ही आहेत आणि म्हणून आम्हाला रेल्वे पण महत्त्वाचीच आहे. जितकी रेल्वे आमच्यासाठी महत्त्वाची आहे तितकेच महत्त्वाचे आमच्या गावातले जे आज प्रश्न सुटले आहेत, मग काही ठिकाणी रस्ते दिले आहेत, काही ठिकाणी डीपी दिली, काही ठिकाणी वेगवेगळी कामं दिलेली आहे आणि म्हणून ही कामं पालकमंत्र्यांनी आम्हाला या निमित्ताने दिलेली आहे आणि मग त्या कार्यक्रमाचं आयोजन आम्ही केलेलं आहे. पालकमंत्र्यांनी आम्हाला कामं दिल्याचा आम्हाला त्या निमित्तानं एक अभिमान त्या निमित्तानं वाटलेला आहे आणि म्हणून पालकमंत्र्याला आम्ही जे या आपल्या तालुक्यामध्ये आणतोय अत्यंत उत्साहामध्ये आम्ही त्यांना तालुक्यात आणणार आणि मान सन्मानानं आणणार आणि परत मान सन्मानानंच ते बाहेर जातील असे नियोजन आम्ही त्या कार्यक्रमाचं केलेलं आहे. आपल्याकडं सध्या रेल्वेच्या मुद्द्यावरून सगळीकडं वातावरण आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आम्हीसुद्धा त्या आंदोलनामध्ये कृती समिती म्हणून आम्ही सहभाग घेतलेला आहे. जसं त्यांना वाटतं तसं आम्हाला पण वाटतं का रेल्वे आपल्या तालुक तालुक्यातून गेली पाहिजे आणि म्हणून आम्ही प्रयत्न करतोय पालकमंत्र्यांच्या माध्यमातून का तो प्रश्न सुटला पाहिजे आणि ती रेल्वे अकोल्यातूनच गेली पाहिजे. आणि मग देवठाणला जी काही सभा होणार आहे त्या सभेमध्ये सुद्धा आम्ही त्यांना आग्रह करणार आहे, विनंती करणार आहे की साहेब या प्रश्नावर आपण या निमित्ताने बोललं पाहिजे. मी खरं तर डॉक्टर अजित नवले असतील आणि बाकीचे रेल्वे कृती समितीतील सगळे नेते असतील. खरं तर त्या दिवशी म्हणजे वीस तारखेचा जो काही प्रोग्राम आपला फायनल झाला होता, आम्हाला काही सूचना आल्या होत्या का त्या दिवशी आपण त्या प्रश्नावर बसून काही निवडक लोकांबरोबर चर्चा करू, परंतु आता परत तो प्रोग्राम बावीस तारखेला गेलेला आहे. आता त्या दिवशी बैठक होते की नाही माहीत नाही, परंतु आम्ही तो प्रयत्न करू का पालकमंत्र्यांबरोबर रेल्वे कृती समितीची काही चर्चा घडवून आणता येते का, असा तो प्रयत्न आम्ही या निमित्तानं करणार आहे. जरी बावीस तारखेला ती चर्चा नाही झाली तरी आम्ही पुढाकार घेऊन, वैभव ऑफिसर असेल, मी असेल आणि आम्ही दादा भांगरे असेल, हे तिघंजण पुढाकार घेऊन पालकमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये आपल्या तालुक्यातील या रेल्वे कृती समितीतले काही नेत्यांबरोबर बैठक करता येते का आणि त्या संदर्भात पुढं समजा एखादं शिष्टमंडळ घेऊन मुख्यमंत्र्यांना आणि रेल्वे मंत्र्यांना भेटण्यासाठी जाता येते का, असे आम्ही या निमित्तानं प्रयत्न करणार आहे. तर तुम्ही या सर्व नेत्यांना विनंती करतो की शेवटी हा प्रश्न आपल्या आपल्यामध्ये वादविवाद करून तो सुटणार नाही. शेवटी ह्या यंत्रणेमध्ये स्वतः पालकमंत्री विखे पाटलांचा रोल महत्त्वाचा राहणार आहे आणि म्हणून वादविवाद संघर्ष करण्यापेक्षा सगळ्यांनी एकत्र बसून विखे पाटलांना विनंती करून त्यांच्या मदतीनंच हा प्रश्न सुटवा सोडवावा, त्यासाठी आपण सगळ्यांनी सहकार्य करा अशा प्रकारचं आव्हान विनंती या निमित्तानं करतो.
आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही देवठाणातील काही कार्यकर्त्यांनी काल प- पक्षप्रवेश केला राष्ट्रवादीमध्ये, काही अ, निवडणुकीमध्ये काही तुम्हाला काही चित्र जाणवलं?
शेवटी लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार असतो, कोण कोणाबरोबर जावं, कोणी कोणाचा विचार स्वीकारावा. आणि मग काल जे काही पक्षप्रवेश झाले असेल त्यांना वाटलं असेल का आम्हाला अजितदादांचं नेतृत्व मान्य असेल किंवा आमदारांचं नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांनी आम्हाला प्रवेश करायचा आहे, ते काही कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. आमच्याकडं पण काही प्रवेश होत आहे, ते टप्प्याटप्प्यानं आम्ही ते प्रवेश घेऊ. आता देवठाणला जी सभा आम्ही आयोजित केलेली आहे, पाटोळे साहेबांनी मागे सांगितलं तसं देवठाण गावातले काही लोक त्या ठिकाणी प्रवेश करत आहे आणि म्हणून लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे, प्रत्येकाचा पक्ष वाढवायचा. ते जसं त्यांचा पक्ष वाढवण्याचा प्रयत्न करताय तसं आम्ही देखील सुद्धा या मतदारसंघातील सातही गटांमध्ये आमचा पक्ष कसा वाढेल यासाठी आम्ही प्रयत्न करतो आणि म्हणून नव्याने काही माणसं आपल्यामध्ये येऊ पाहत आहे, त्यांचं स्वागत या निमित्तानं आम्ही करणार आहे.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब.
तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.